Jalna जिल्ह्यातील अंबड येथे छेडछाड करून ब्लॅकमेल करणाऱ्या एका तरुणाच्या जाचाला तरुणाच्या सतत येणाऱ्या धमक्यांमुळे अकरावीत शिकणाऱ्या हुशार मुलीने आपली जीवनयात्रा संपवली आहे. तरुणीची आई म्हणाली, माझ्या मुलीची काहीच चुकी नव्हती, ती मला सगळं खरं सांगत असे. माझ्या लेकराकडे इन्स्टा I D मागितली आणि एक मैत्री केली, माझ्या लेकीने त्यात आज तिचा जीव गेला. बाळांनो, इंस्टाग्रामवर कधीच मैत्री करू नका. माझं जज होणारं पिल्लू होतं, माझे नॅशनल लेवलपर्यंत गेलेले गोल्ड मेडल गेलं आहे. बळी पडू नका. या इन्स्टामुळं माझ्या घराचा एकुलता एक वारस गेला. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. ही संघटित गुन्हेगारी आहे. या तरुणाकडे कॉलनीतील वीस ते पंचवीस मुलींची व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद आहेत. मृत तरुणीची आणि आरोपीची ओळख ही इंस्टाग्रामवर झाली होती. त्यानंतर आरोपीने तिचे फोटो वापरले. एवढंच नाही, तिला कॉलेजला जाताना रस्त्यात अडवून धमकावत होता. या तरुणीने तीन डिसेंबर रोजी पोलीस ठाण्यात याबद्दल तक्रार दिली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीला अटक देखील केली होती. आत्महत्या केलेली मुलगी ही अल्पवयीन असल्याची माहिती समोर आली आहे. ही मुलगी अकरावीमध्ये शिक्षण घेत होती. मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता तिने ब्लॅकमेलिंग करून धमकावणाऱ्या तरुणाच्या जाचाला कंटाळून राहत्या घरी आपली जीवनयात्रा संपवली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.